आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सावित्रीबाई फुले क्रांतीज्योती जिजाऊंना अभिवादन करून नायगावकडे रवाना. सावित्रीबाई फुले क्रांतीज्योती जन्मोत्सव अभिवादन यात्रा दिनांक दोन जानेवारी रोजी सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ यांच्या राजवाड्यात जाऊन अभिवादन करून सावित्रीबाई फुले यांना जन्म गावी नायगावकडे जाण्यासाठी रवाना झाली आहे. सावित्रीबाई फुले क्रांतीज्योत अकोला जिल्हा परिषद अध्यक्षा सौ संगीताताई आढाऊ व सत्यशोधक या सिनेमातील अभिनेत्री वर्षा तायडे व कांचन वानखेडे यांच्या हस्ते ज्योत प्रज्वलित करून यात्रा सुरू करण्यात आली. राजमाता जिजाऊ यांच्या राजवाड्यासमोर हजारो महिलांनी जय जिजाऊ जय सावित्रीचे घोष करीत मशाल घेऊन नायगावकडे प्रस्थान केले. सिंदखेड राजा ते नायगाव या दोन दिवसाचा प्रवास करून दिनांक तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी म्हणजेच नायगाव येथे क्रांतीज्योत यात्रेचा मान्यवरांच्या हस्ते समारोप करण्यात येणार आहे. सिंदखेड राजावरून ज्योत निघाल्यानंतर रस्त्याने ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. सावित्रीबाई फुले क्रांतीज्योतीचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सावित्रीबाई फुले क्रांतीज्योत जन्मोत्सव समन्वयक समिती, महाराष्ट्र राज्य माळी कर्मचारी महासंघ, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, सावता परिषद यांसह अन्य संघटना यांनी परिश्रम घेतले.
आज सिंदखेड राजा मातृतीर्थ या नगरीतून मासाहेब जिजाऊ यांना अभिवादन करून ही सावित्रीबाई फुले क्रांतीज्योत आम्ही सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव नायगाव या ठिकाणी घेऊन जात आहे. आपल्या मानवतावादासाठी ज्या महापुरुषांनी तुम्हा आम्हासाठी सर्वांसाठी आपलं जीवन कष्टी कष्टीलं, त्यांची ही विचाराची ज्योत आणि आमच्या काही मागण्या की ज्या नायगाव येथे सावित्रीबाई फुलेंची सृष्टी व्हावी आणि शिक्षण के जी पासून पी जी पर्यंत सर्वांना मोफत उपलब्ध व्हावं अशा काही मागण्या आहे. सर्व जातींची जातनिहाय जनगणना सुद्धा व्हावी ही एक प्रमुख मागणी आमची आहे. ह्या मागण्या घेऊन आम्ही महाराष्ट्रभर हा गजर करत करत नायगावला तीन तारखेला अभिवादन करण्यासाठी पोहोचत आहे.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.